नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर पंधराशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पाथर्डी या ठिकाणी जास्तीत दर बाराशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी जात आहे उन्हाळी कांदा, जास्तीत दर तेराशे सोळा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला अंदरसूल या ठिकाणी जास्तीचा दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी जात आहे उन्हाळी कांदा, जास्तीत दर बाराशे एक्कावन्न रुपये.